Buldhana जिल्ह्यात काही ठिकाणी पावसानं हजेरी लावलेली आहे, त्यामुळे आता शेती कामांना वेग आलेला आहे. शेतीच्या मशागतीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. सकाळच्या प्रहरी शेतकरी आपापल्या कामात व्यस्त दिसत आहेत. तर मशागतीची लगबग नेमकी कशी सुरू आहे याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
आता ही मशागतीची कामं सुरू आहे मान्सून पूर्व.
हो.
काय काय असतं बरं शेतीमध्ये, काय काय करावं लागतं पाऊस यायच्या अगोदर?
पहिले नागाटी, नंतर कल्टिवेटर, मग वखर, त्याच्यानंतर हे दसकट वगैरे येत नाही, काडी कचरा येत नाही,
हा, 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 हा,
असंख्य काम आहे.
हा. हे जे बगळे दिसू राहिले आपल्याला, हे पक्षी इथं काय?
हे जमिनीतले किडे खातात.
हा,
त्या किड्यामुळं जे पीक होतं की नाही आपलं, त्याच्यावर किडे किटकुले येऊ नये त्याच्यासाठी हे निसर्गाची कृपा ही.
हा, अच्छा,
त्यांनाही खाद्य भेटतं आणि आपल्या पिकाचं संरक्षण होण्यासाठी जे किडे दूर असतात ते ते खाऊन घेतात.
हा. आता तुम्ही ही मशागत झाल्यानंतर कोणत्या पिकाची पेरणी करणार आहे, म्हणजे कोणतं पीक घेणार आहे का?
सोयाबीन.
सोयाबीन घेणार आहे. सोयाबीन बेल्ट आहे. हा,
आता सगळं ट्रॅक्टर मशागत होती, पण लेबर भेटतच नाही.
म्हणजे आता शेती करणं सोपं राहिलेलं नाही.
सोपं राहिलंच नाही, मजुराशिवाय काहीच होत नाही. एकटा शेतकरी काहीच नाही करू शकत.
बरोबर आहे. तर अशा पद्धतीनं सध्या सर्वकडे मान्सून पूर्व ही तयारी चालू आहे सध्या शेतीच्या मशागतीची आपण पाहतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत स्वामी, मयूर निकम, झी मीडिया, सागवन, Buldhana.